बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या KW11 न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता.
आपण शारदा संकुलात आहोत. 88 नंबर जर बघितलं या ठिकाणी कंप्लीट 200 ते 300 नागरिक या ठिकाणी मतदानासाठी या रांगेत उभे आहेत. काही ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी आहेत, काही नागरिक या ठिकाणी काही पहिलं मतदान बजावण्या ठिकाणी या ठिकाणी आले आहेत. आपल्यासोबत लोंढे काका, काय नेमकं कसा उत्साह या ठिकाणी वाटतोय, कसा आनंद या ठिकाणी पूर्ण राज्यात देशात आहे?
नक्कीच यावेळेस मला खूप आनंद होतो आहे. प्रचंड गर्दी दिसते मतदानाला आणि शासन प्रशासनाने भरपूर प्रयत्न केलेत यावेळेस मतदान जास्त व्हावं म्हणून, आणि ती हे दिसते आपल्याला इथे गर्दी त्याच्यामुळे दिसते असं वाटतंय. आणि देशातलं वातावरण आता सगळीकडेच जरा मतदानाचा टक्केवाला उन्हामुळे घसरला आहे असं म्हटलं जातं आहे, पण प्रत्यक्षात मला तर इथे समाधान मिळालं आहे.
देशातलं वातावरण काय वाटतं?
नमस्कार, माझे नाव सौ ज्योती विजय बनकर. आज इथे आम्ही मतदानाचा हक्क गाजवला आहे. शारदा संकुल राहाता आम्ही 8 नंबर वार्डातून 86 नंबर बूथवर मतदान केलं आहे. खूप छान प्रकारे प्रतिसाद आहे नागरिकांचा, खूप गर्दी बघायला मिळते आणि मतदान खूप छान प्रकारे पार पडलं आहे.
मोठ्या प्रमाणावर उत्साह आहे. अगोदर असं वाटत होतं की ही निवडणूक अगदी निस्तेज होईल किंबहुना त्यात लोकांचा सहभाग असणार नाही, पण ज्या वेळेला आपण आता मतदानाला आलेलो आहे त्यावेळेला पाहिलं तर लांबच लांब रांगा मतदारांची इथं लागलेल्या आहे. कुठल्याही प्रकारची त्यांची व्यवस्था नसतानासुद्धा मतदार उत्स्फूर्तपणे या घराच्या बाहेर पडलेले आहेत. वातावरणही थोडंसं अनुकूल आहे, तापमानही कमी झालेलं आहे आणि अतिशय उत्साही वातावरणामध्ये सर्व मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येने या बूथवर हजर आहेत. आणि मला असं वाटतं की या सर्व मतदारांच्या मतदानातून निश्चितपणे देशाची लोकशाही ही मजबूत होईल आणि देशाचं भवितव्यसुद्धा उज्ज्वल आहे. आणि त्यामुळं मतदार निरुत्साही आहेत, त्यांच्याकडे उत्साह नाही, लोकशाहीप्रती त्यांची निष्ठा नाही. मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणावर मतदान करून मतदार हे निश्चितपणे खोटं ठरवतील आणि जास्तीत जास्त हा उत्साह पाहता हा लोकशाहीचा जो मतदानाचा उत्साह आहे, सण आहे, तो खऱ्या अर्थाने लोक आनंदाने साजरा करतायत असं म्हणायला हरकत नाही.
नेमकं योगाने आज ऊन कमी आहे थोडं आणि ऊन कमी असल्यामुळं मतदारात हा स्वयंस्फूर्तीनं उत्साह आहे. या ठिकाणी फारशी उमेदवारांकडून कोणा मतदारांकडे जाण्याची लोक आले नाहीत, तरीसुद्धा हे स्वयंस्फूर्तीने सगळे मतदार आले आहेत आणि हा एक उत्सव म्हणून सर्वच लोक या मतदानात सहभागी आहेत. नाही, आता सध्या Maharashtra मध्ये तसं कन्फ्यूज आहे, कोण नाही काय चित्र आहे, परंतु परिस्थिती चांगली आहे. मतदान उत्साहात होते, कारण आतापर्यंत इतिहास पाहिला मागचा तर 2-3 टप्प्यामध्ये मतदान कमी झाले, आता या टप्प्यात मतदान जास्त होईल असं वाटते.